आज थोडा टिफिनसाठी वेगळा बेत केला होता जेवणाचा. मला सकाळी डाळ भात खायची खूप इच्छा झालेली. म्हटलं चला आज टिफिनला आपण डाळ भात घेऊन जाऊया. पटापटा राईस ठेवला आहे का गॅसवरती, डाळीला मस्त फोडणी घातली आणि डाळ डाळ भातासोबत मस्त कोबीची भाजी करूया म्हटलं, कारण डाळ भातासोबत कोबीची भाजी खूप भन्नाट लागते. म्हटलं ते पटापटा कोबी चिरला, पातळ चिरून घेतला, कोबीची भाजी घातली, सगळं किचन मस्तपैकी छान आवरलं, ऑफिसची तयारी केली, टिफिन वगैरे भरले आणि ऑफिसला गेली. ऑफिसला पोचली, लिफ्टमधून वरती गेले आणि मला खूप भूक लागलेली होती. जाताना मी नाश्ता घेऊन गेलेली होती, कारण आज सकाळी मी नाश्ता नव्हता बनवलेला, तर त्यामुळे मला खूप भूक लागली होती. तर ऑफिसमध्ये गेली, पहिलं पंच केलं, मस्तपैकी छान तयारी केली, कारण ऑफिसला जाईपर्यंत पूर्ण ट्रेनमध्ये अवतार होऊन जातो. मग छान अशी तयारी केली मस्तपैकी आणि जाऊन मग माझ्या सीटवरती बसले. आणि जाताना मी पोहे घेऊन गेलेली होती, कारण पोहे डायजेस्टसाठी खूप चांगले असतात. पोहे खायला दोन तीन तास तरी भूक लागत नाही. सो काम करता करता मी पटापट सकाळी पहिले पोहे खाऊन घेतले आणि नंतर मग कामाला सुरुवात केली. तर असा होता माझा हा आजचा प्रवास. कसा वाटला ना मला नक्की कळवा.